नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. अंबर्ले येथे विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली आणि याचाच आढावा घेतला आहे माणगाव येथील आमचे प्रतिनिधी राम भोस्तेकर यांनी. माणगाव तालुक्यातील अंबर्ले ग्रामपंचायत यांच्या अंतर्गत आदर्श बौद्ध विकास मंडळ यांच्या विद्यमाने डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती अंबर्ले ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच अंकुश उभारे यांच्या उपस्थितीत साजरी केली. यावेळी ध्वजारोहण आणि मिरवणूक काढून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंबर्ले येथे बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पमाला घालून मानवंदना देण्यात आली. तसेच ग्रामपंचायतीमध्ये बाबासाहेबांच्या फोटोला पुष्पमाला अर्पण करून जेतवन बुद्धविहार येथे सभेचं आयोजन करण्यात आलं. या जयंतीनिमित्त प्रमुख उपस्थिती म्हणून उद्योजक सीताराम उभारे, गावचे पोलीस पाटील निलिमा भुवड, माजी सरपंच अनिता महाबळे, माजी सरपंच शुभांगी उभारे, शिवसेना शाखा प्रमुख संजू जाधव. यावेळी गावचे सरपंच इतर मान्यवरांनी आपले मनोगत सुद्धा व्यक्त केलं. रमाई महिला मंडळाच्या वतीने सरपंच इतर सभासद यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायतीस डॉ.बाबासाहेब आंबेडकरांची उभी प्रतिमा असलेला फोटो देण्यात आला. रमाई महिला मंडळाच्या वतीने सरपंच इतर सभासद यांच्या उपस्थितीमध्ये ग्रामपंचायतीस डॉ.बाबासाहेब आंबेडकरांची उभी प्रतिमा असलेला फोटो भेट देण्यात आला. आदर्श बौद्ध विकास मंडळ स्थानिक आणि मुंबई या मंडळाचे सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, सभासद यांच्या उपस्थितीत जयंती कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला.